कंकण होते, त्यावेळेला असं घसरण होऊन त्या सोन्याची झीज होऊन असं वाटायचं यादवांच्या काळातील नद्याचे घाट सुद्धा सोन्याचे आहेत की काय. असा हा 12व्या शतकातील ऐश्वर्य संपन्न महाराष्ट्र ज्ञानोबारायांच्या समाधीच्या नंतर सुद्धा याच यादवांच्या काळामध्ये कलेला कौशल्याला बहर आला. कित्येक कलाकारांना दगडांना हसायला लावलं, दगडांना नाचायला लावलं, दगडांना रडायला लावलं. वेरूळ अजिंठ्याचं शिल्प पहा, किती मनमोहक शिल्प आहे. कलेला कौशल्याला बहर आला तो याच 12व्या शतकामध्ये ज्ञानोबारायांच्या समाधीनंतर सुद्धा आहे. आणि त्याच वेळेला या सुखा समाधानानं नांदणाऱ्या या महाराष्ट्रावरती दिल्लीच्या सुलतानाचं लक्ष या महाराष्ट्रावरती लागलेलं आहे. आणि घात झाला, घात झाला, आणि घात झाला. विंध्याचलाच्या पाठीमागून धुळीचे लोट उठले, घोड्याच्या टापा खडाडल्या. 8000 इस्लामी कंठनाळ आक्रंदत होते. त्यांचं नेतृत्व करत होता अल्लाउद्दीन खिलजी. दिन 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 अल्लाहू अकबर अल्लाहू अकबरच्या गर्जना करत दिल्लीवरून हा सुलतान आलेला आहे. केवळ दोनच दोनच लढायामध्ये तो महाराष्ट्रावरती आलेला आहे. आला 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 अल्लाउद्दीन खिलजी आला, या महाराष्ट्रावरती आला. पहिली झाली इलिशपूर, हे आताच्या खानदेशामध्ये आहे. आणि आला आला अल्लाउद्दीन खिलजी आला या महाराष्ट्रावरती, देवगिरीवरती. गाफील होता हा महाराष्ट्र, गाफील होती महाराष्ट्राची रयत. आणि आला आला अल्लाउद्दीन खिलजी आला या महाराष्ट्रावरती. आणि त्यानं आपल्या फौजेला आज्ञा दिली, एल्गार हो, कत्लेआम करो. आणि अल्लाउद्दीन खिलजीच्या या घोड्याच्या पायाच्या टापाखाली ही महाराष्ट्राची रयत भरडून निघालेली आहे. तिथील अखंड तांडव पाहायला यमाला सुद्धा लाज वाटेल अशा प्रकारची भयानक परिस्थिती या देवगिरीच्या परिसरामध्ये झालेली आहे. आला आला अल्लाउद्दीन खिलजी आलेला आहे, गडाच्या पायथ्याला आलेला आहे. आणि गडाच्या पायथ्याला जगज्जननी तुळजा भवानीचं मंदिर होता. जगज्जननी तुळजा भवानीच्या मंदिरामध्ये अल्लाउद्दीन खिलजी आलेला आहे. त्यानं गाय कापलेली आहे, गायीच्या रक्ताच्या थारोळ्यामध्ये असा थै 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 नाचतोय. हातामध्ये हातोडा आहे आणि पाहतो जगज्जननी तुळजा भवानीकडे. सेनापतीला विचारतो, सेनापती, क्या यही है मराठों की ताकत? क्या यही है मराठों की कुलदेवी? सेनापती बोलतो, जिया हुजूर, या जगज्जननी तुळजा भवानीला नैवेद्य दाखवल्याशिवाय कुठल्याही घरामध्ये वरण आणि पुरण शिजत नाही हुजूर. हातामध्ये हातोडा आहे आणि पाहतो जगज्जननी तुळजा भवानीकडं. तिला विचारतोय, हे मुर्दे का प्राण, बताओ तेरी ताकद, बताओ तेरी अजमत. खाड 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 घाव त्यानं जगज्जननी तुळजा भवानीवरती घातलेले आहे. जगज्जननी तुळजा भवानी तुटली, जगज्जननी तुळजा भवानी फुटली, ठिकऱ्या ठिकऱ्या झाल्या जगज्जननी तुळजा भवानीच्या. राजा रामदेव रायगड उतरून आलेला आहे. घनघोर रणसंग्राम झालेला आहे. झुकला रामदेवराय, वाकला रामदेवराय. 6 जानेवारी 1294 त्याच वेळेला या भारतभूमीचा पहिला अपमान झाला, महाराष्ट्राचा पहिला अपमान झाला. महाराष्ट्राची लक्ष्मी गेली, महाराष्ट्राची गृहलक्ष्मी गेली. खूप मोठी खंडणी रामदेव रायानं अल्लाउद्दीन खिलजीला दिलेली आहे. 1 लाख मन हिरे माणिक मोती, 10,000 मन रेशमी कापडाचे गठ्ठा, त्याचबरोबर जेठाई नावाची स्वतःची मुलगी त्यांना अल्लाउद्दीन खिलजीला दिलेली आहे. महाराष्ट्राची लक्ष्मी गेली, महाराष्ट्राची गृहलक्ष्मी गेली. आणि आले दिल्लीचे सुलतान आले, हैदराबादची निजामशाही आली, जंजिराचा सिद्धी आला आणि या सर्व कालयवनानं हा महाराष्ट्र भरडून काढलेला आहे. मंदिर जमीनदोस्त केले गेलेले आहेत, त्यावरती दर्गे उभारले गेलेले आहेत, त्यावरती मस्जिदी उभारल्या गेलेल्या आहेत. आणि असं कित्येक वर्ष, 100 वर्ष झाले, 150 वर्ष झाले, 200 वर्ष झाले, कित्येक काळ गीतेची पारायण होतच होती. परंतु या जगज्जननी तुळजा भवानीला साकडं घालायला कुणी अवताराला येत नव्हतं, कुणी अवताराला येत नव्हतं. अंधकारात, अन्यायात निचपत पडलेली ही महाराष्ट्राची भूमी आहे. आणि त्याच वेळेला पैठण क्षेत्री एक संत जन्माला आले, त्यांचं नाव संत एकनाथ महाराज. संत एकनाथ.